मी आहे राधिका आणि राधिका तुमच्यासाठी घेऊन आले आहे वजरी. तर पहा, आज आपण इथे वजरी कशी साफ करायची अगदी सोप्या पद्धतीमध्ये, जास्त वेळ न घालवता आणि तिला वासही आला नाही पाहिजे आणि एवढी छान साफ झाली पाहिजे की ज्या वेळेस आपण खात असतो तेव्हा तिचा स्मेलही नाही आला पाहिजे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे राधिका तुमच्यासाठी रोज काय घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, या ठिकाणी वजरेमध्ये जास्त कुठले पार्ट आपल्याला साफ करावे लागतात किंवा ते साफ करणं खूप गरजेचं आहे ते पाहूया. तर इथे पहा, ह्याच्यातला हा एक भाग जो असा आपण तिथूनच घेऊन येताना कट करून टाकायचा, घेऊन यायचं. आणि हा एक ह्याच्यामध्येही खूप घाण असते. तर पहा, इथे आम्ही अशा पद्धतीने कट करून आणला आहे. साफ करायला अगदी सोप्या पद्धतीत आपल्याला जातं, खूप कष्ट लागत नाही. तर पहा, इथे मी एक अशी स्टिक घेतली आहे. ही आपली लाकडाची आहे, तुम्ही ही कुठलीही घेऊ शकता. आणि इथे बघा, ही थोडीशी ह्याच्यापासून थोड्या अंतरावरती अशी पकडायची आणि ह्याला त्याच्या आतमध्ये अशी दाबत न्यायची बघा. आणि हे पुन्हा असे मागे ओढत पाहू शकता. पहा, अशी काढून घ्यायची स्टिक. आता उलटी झाली आहे. आता ह्याच्यामध्ये जी घाण असते ती आपल्याला अशी पिळून घ्यायची आहे बघा. आणि हे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे. इथे पहा, पाण्याचा इथे वापर आपल्याला जास्त करायचा आहे. पाहू शकता किती छान क्लीन झाली आहे आपली. मी ते दाखवते तुम्हाला. पहा, ह्या प्रोसेसमध्ये खूप छान आपली वजरी साफ होते, कसला वासही येत नाही ह्याला आणि घाणी कसली शिल्लक राहत नाही, बघू शकता. आपल्याला ह्या सेम प्रोसेस करत जायचं आहे. पाहू शकता, ह्याच्यामध्ये खूप घाण असते, हे आपल्याला व्यवस्थित पाण्याने साफ करायचे आहे. पाईप असे ह्या ओढून साफ करायच्या.
पाण्याचा इथे वापर खूप करायचा. जे वजरी खात नाहीत तीही अशा पद्धतीने तुम्ही साफ केली तर खाऊ शकतात आणि स्वतः त्यांची इच्छाही होऊ शकते वजरी खाण्यासाठी. किती क्लीन झाली आहे पहा. आता अशाच पद्धतीत आपण सगळ्या ह्या क्लीन करून घेणार आहे पाईप. पाहू शकता किती सुंदर आपली वजरी साफ झाली आहे. आणि आता आपल्याला ही बघा खूप छान अशी साफ झाली आहे. आपण एकदा आणखीन हिला वॉश करून घेऊन लगेचच आपण कटिंग करणार आहे. आता आपण इथे कटिंग करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या ह्याच्यामध्ये कटिंग करू शकता. शक्यतो कैचीनीच कटिंग करा, पटकन इझिली जातं. आता मी अशा पद्धतीमध्ये सगळेच कट करून घेणार आहे. नाहीतर तुमच्याकडे मदतीला कोण असेल तर एकाने पकडून लगेच दुसऱ्याने कट केली तरी पण चालतं, खूप फास्ट होते प्रोसेस. तर पहा इथे कट करून रेडी आहे. आता इथे मी हे हळदीचं आणि मिठाचं पाणी गरम करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला कुठलाच वास येत नाही. आणि हे आता असंच ठेवायचं आहे. आपण तोवर दुसरी वजरीचे ते पार्ट आहे ते क्लीन करीस तोवर हे तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे. आता हे आपल्याला असेच ठेवायचे आहेत अगदी 4 ते 5 मिनिटांसाठी. वास सगळ्या ह्याच्यातून निघून जातो. ही प्रोसेस नक्की फॉलो करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर पहा इथे आता आपल्याला हे क्लीन करून घ्यायचं आहे. तर आपण इथे गरम पाण्याचा वापर करणार आहे. आणखीन जर तुम्हाला ही बाहेरची हे पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी घालू नका. अगोदर स्वच्छ 2 ते 3 वेळेस थंड पाण्याने धुवा आणि फक्त कोमट पाण्यामध्ये घालून पुन्हा 2 ते 3 वेळेस क्लीन करा. पण इथे मी थोडं जास्तच कडक पाणी टाकणार आहे, कारण मी पूर्ण त्याच्यावरची ती कोटिंग काढणार आहे. आता इथे आपल्याला ह्याच्यामध्ये आता आपल्याला 2 ते 3 मिनिटं असंच ठेवायचं आहे. पाहू शकता किती ह्याची घाण निघली आहे. पहा ह्याच्यामध्ये खूपच घाण असते. तर शक्यतो ही वरची त्याची कोटिंग काढून टाकलेलीच बरी, नाहीतर आपल्या वजरीलाही एक तसाच वास येतो. जरी आपण त्याच्यावरती लिंबू वगैरे मारून जरी तयार केली तरीही तो वास येतोच. तर आपल्याला तो वासही नको असेल तर हे वरचं काढून टाका. तुम्हाला जर वजरी खायला आवडत नसेल मनापासून तर ही प्रोसेस केल्यानंतर खूप आवडीने खाल तुम्ही. आता ह्याच्यामध्ये मी 2 ते 3 मिनिटं असेच ठेवणार आहे. तर पहा इथे 2 ते 3 मिनिटांनंतर ना हे पहा, अशी क्लीन होते. तुम्हाला जर ही घ्यायची असेल तर तुम्ही ते गरम पाण्याचा वापर करू नका. बऱ्याच लोकांना हे असं वरून खायला आवडतं, पण मला नाही आवडत, माझ्या घरी कोणालाच आवडत नाही, म्हणून आम्ही हे प्रोसेस फॉलो करतो. इथे जर तुम्हाला एवढा मोठ्या ह्याच्यात नसेल तर तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार हाता एवढे भाग करून घेऊ शकता हे काढण्यासाठी. पहा, किती सुंदर साफ होत आहे. मी तर सांगेल की नक्की एकदा ह्या पद्धतीने साफ करा आणि एकदा वजरी खा आणि पुन्हा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुमचे अनुभव शेअर करा की ह्याही पद्धतीने वजरी केल्यानंतरनं त्याच्यातली जी घाण असते, वास येतो, आपण बऱ्याचदा वास वगैरे येऊ नये म्हणून लिंबूचा ते आपण वापर करतो, पण तरीही त्याचा जो स्मेल असतो तो खाताना आपल्याला येतोच. तर एकदा ह्या पद्धतीने साफ करून पहा. तर पहा, आता वरचा भाग आपला क्लीन झालाच आहे. आता त्याच्या आतला जो भाग असतो त्याला पहा, अशा ठिकाणी अशी घाण असते, तर अशी कोपऱ्यात कुठेतरी ओढायची आणि तेही काढून टाकायची. पाहू शकता. पहा, हे जिथून निघलं आहे ते आपल्याला समजतं. पुन्हा तिथून सुरुवात करायची जिथे हे थांबतं तिथून, पण हे काढायचं जर आपल्याला एकदम स्वच्छ पाहिजे असेल तर. तर पाहू शकता इथे आपण स्वच्छ करून घेतलं आहे, किती छान झालं आहे बघा. आता हे आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण कट करून घ्यायचं. खूप हे मोठं ठेवायचं नाही आणि खूप हे छोटं ठेवायचं नाही, कारण की ते जेव्हा शिजतं त्यावेळी खूपच लहान होतात त्याचे भाग, म्हणून थोडे मोठेच असावे. आणि ज्या वेळेस आपण वजरी विकत आणतो त्यावेळेला असे मोठेच भाग विकत आणावे, कारण छोटे छोटे तुकडे केले तर आपल्याला साफ करायला पण खूप त्रास होतो, खूप वेळ जातो. बघू शकता मी ते असे तुकडे करून ह्याच पद्धतीमध्ये घेणार आहे, एवढ्या साईजमध्ये. आता हे सगळे आपण कट करून घेऊ. तर पहा, आपले जे मेन पार्ट होते जे खूप साफ करावे लागतात ते झालेले आहेत. आता हे आहे हे आपण थंड पाण्याने 2 ते 3 वेळेस व्यवस्थित साफ करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्येही आपण गरम पाणी घालून घेणार आहे.
आता हे आपल्याला इथे 2 ते 3 मिनिटं असंच ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि इथे आपण गरम पाण्याने 2 ते 3 वेळेस व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आहे. म्हणजे जो वास असतो तो आपल्याला कुठल्याच ह्याच्यामध्ये येणार नाही. तर पहा 2 ते 3 मिनिटानंतर आता आपण हे व्यवस्थित स्वच्छ धुवून गरम पाण्यानेच आता आपण धुणार आहे. आता आपण इथे थंड पाण्याचा वापर करणार नाही आणि हे जे ही तुकडे आपल्याला तसेच करायचे आहेत आपल्या आवडीप्रमाणे. तर पाहू शकता ह्या ठिकाणी आपली वजरी व्यवस्थित साफ करून झाली आहे बघा. तसेच हे आपण हे जे वरची पूर्ण कोटिंग काढून घेतली आहे. ह्या पद्धतीत एकदा नक्की साफ करा आणि मला कमेंट्स करायलाही विसरू नका. तर पहा आज इथे आपण व्हिडिओ कांता ताईंसाठी घेऊन आलो होतो. तर मला एका ताईने कांता रिकामे त्यांनी मला कमेंट्स केली होती की वजरी साफ कशी करायची त्याचाही व्हिडिओ दाखवा. तर ताईसाठी मी हा व्हिडिओ केला आहे, तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करा. आणखीन जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्हाला आणखी नवनवीन गावरान पद्धतीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा.